प्रश्न, धैर्याने अचानक सावीच्या आईला देवीच्या रूपात आणून दिलं, यामागे खरा हेतू काय असू शकतो? उत्तर, हे फक्त आई मुलीचं पुनर्मिलन नव्हतं, तर धैर्याचं मोठं पाऊल होतं. त्याला सावीला दाखवायचं होतं की तो तिच्या कुटुंबाचाही आदर करतो. पण इथेच ट्विस्ट आहे. पुढे जाऊन सावीची आई धैर्यावर पूर्ण विश्वास ठेवणार नाही आणि तिच्या मनात संशयाची बीज पेरली जातील. भविष्यात आईची ही शंका दोघांच्या नात्यात मोठा संघर्ष निर्माण करणार आहे. प्रश्न, जावई बापू अशी हाक मामाकडून का निघाली? उत्तर, मामा सतत धैर्याला जावई बापू म्हणून चिडवतो, पण यामध्ये मोठं रहस्य दडलंय. खरं म्हणजे मामाला अजूनही वाटतं की धैर्याचं लग्न इरासोबत व्हायला हवं होतं. पुढील भागांत मामाची ही चेष्टा गंभीर आरोपांत बदलू शकते आणि घरात मोठा गोंधळ निर्माण होईल. हेच नातं भविष्यात दोन्ही घराण्यांना दुभंगून टाकणार आहे. प्रश्न, हिरा सतत धैर्यावर नजर ठेवून आहे, तिचा खरा प्लॅन काय आहे? उत्तर, हिरेचं वागणं सरळसोट नाहीये. ती भास्करच्या तुरुंगवासाचं कारण सावीवर ढकलते, पण हे फक्त एक आड आहे. तिचं खऱ्या अर्थानं लक्ष आहे सावी आणि धैर्याचं नातं मोडणं. पुढे एक जबरदस्त ट्विस्ट येईल, जिथे हिरा नकळत घरच्या लोकांना एकमेकांविरुद्ध उभं करेल आणि धैर्याला दोन आगीत जाळेल. प्रश्न, दसऱ्याची संपूर्ण जबाबदारी हिरेवर सोपवली गेली, यामागे कट आहे का? उत्तर, हो. हिरेवर जबाबदारी टाकणं हे तसं सोपं नाही. मामाने हे जाणून बुजून केलं आहे. यामागे दोन हेतू आहेत. एक म्हणजे हिरेला घरात महत्वाचं स्थान द्यायचं आणि दुसरं म्हणजे सावीला बाजूला ढकलायचं. पुढील भागांत या जबाबदारीतूनच मोठा अपमान किंवा धक्कादायक उघड होणार आहे. प्रश्न, धैर्य सतत सावीला बाहेर फिरायला नेतो, पण यामागे काही लपलेलं आहे का? उत्तर, बाहेर फिरणं हे फक्त प्रेम दाखवण्याचं साधन नाही. धैर्याला माहीत आहे की घरात वातावरण तंग आहे आणि तो सावीला त्या वातावरणापासून दूर ठेवतो. पण पुढे एक असा सीन येईल, जिथे या बाहेर पडण्यामुळे धैर्य मोठ्या संकटात अडकणार आहे. कदाचित कोणीतरी त्याच्या मागावर असेल. प्रश्न, दया अचानक घरात घुसतो आणि धैर्याला आव्हान देतो, हे काय दर्शवतं? उत्तर, दया फक्त भावनिक बाबा नाही, तर तो धैर्याला उघडपणे धमकी देतो. त्याचा डायलॉग "माझ्या पोरीच्या डोळ्यात पाणी आणणार नाही" हा आगामी महाभारताची घंटा आहे. भविष्यात दया धैर्याविरुद्ध उभा राहून घरच्यांची बाजू घेईल. हे तिघांचं समीकरण सावी, धैर्य, दया मालिकेचा सर्वात मोठा क्लायमॅक्स ठरणार आहे. प्रश्न, सावीला सतत असं का वाटतं की हिरा तिच्यावर दुःख धरून आहे? उत्तर, कारण हिरेचं वागणं खूपच शंकेखोर आहे. ती सावीला नेहमी दोष देत राहते. पण खरी गोष्ट अशी आहे की हिराला स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त झाल्यासारखं वाटतं आणि ती त्या रागाचं ओझं सावीवर टाकते.
याचा भविष्यात परिणाम असा होणार आहे की हिरा नकळत सावीला धैर्यापासून दूर ढकलून स्वतःचं जीवन उद्ध्वस्त करेल. प्रश्न, भाऊंचा तब्येतीत बिघाड दिसतोय, हा ट्रॅक कुठे नेणार? उत्तर, भाऊंचा तब्येतीत बिघाड हा फक्त छोटासा प्रसंग नाही, तर मोठा संकेत आहे. त्यांच्या आजारपणामुळे शाळेचं स्वप्न धोक्यात येणार आहे. पुढे एक मोठं त्यागाचं नाटक होईल. सावी स्वतःच्या आयुष्याचा काही भाग त्यागून शाळा वाचवण्यासाठी उभी राहील. पण यातूनच तिला धैर्याचं साथ कमी मिळू शकते. प्रश्न, सोनं विकायचं की नाही हा मुद्दा एवढा महत्वाचा का आहे? उत्तर, सोनं विकायचं की गहाण ठेवायचं यावरून घरात फाटाफूट होणार आहे. सावी सोनं वाचवण्याच्या बाजूने असेल, तर धैर्य पैशांसाठी ते वापरण्याच्या बाजूने असेल. या पैशांभोवती एक मोठं रहस्य दडलंय, कोणीतरी घराला आर्थिक जाळ्यात ओढतंय. हा कट उघड झाल्यावर मालिकेत थरारक वळण येणार आहे. प्रश्न, धैर्याने सावीला बांगड्या देण्याचा प्रयत्न केला पण त्या आधीच मोडल्या गेल्या होत्या, याचा अर्थ काय? उत्तर, या बांगड्या फक्त दागिना नाहीत, तर भूतकाळाशी जोडलेली आठवण आहेत. त्या मोडल्या गेल्या म्हणजेच धैर्य सावीच्या आयुष्यातला शांततेचा काळ मोडणार आहे. भविष्यात बांगड्यांच्या मागे एक जबरदस्त रहस्य उघड होईल आणि ते रहस्य थेट धैर्याच्या भूतकाळाशी जोडलेलं असेल. यामुळे सावी आणि धैर्याचं नातं पुन्हा एकदा कसोटीवर येणार आहे.